नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा मार्च सायंकाळचे साधारणतः सहा वाजत आलेत. पाहूयात सतरा ते तेवीस मार्च हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्यातील हवामान कसं राहील. हा आठवडा राज्यात अव पावसाचा ठरणार आहे, उन्हाळी पाऊस गारपिटीचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की पाहा की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला पावसाची शक्यता दिसते त्याबाबतचा अंदाज घेणार आहोत. सर्वप्रथम काल दिवसाचं तापमान पाहिलं, चंद्रपूरमध्ये सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक एक, वर्धा एक्केचाळीस, अमरावती चाळीस पूर्णांक सहा, अकोला चाळीस पूर्णांक नऊ, ना नागपूर चाळीस पूर्णांक चार, सोलापूर चाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, म्हणजे या ठिकाणी तापमान बरंचसं वाढले. त्यानंतर बीड एकोणचाळीस पूर्णांक चार, परभणी एकोणचाळीस आणि लातूरमध्ये सुद्धा एकोणचाळीस अंश सेल्सिअस या ठिकाणीही तापमान वाढलेलं आहे. वाशिम एकोणचाळीस पूर्णांक आठ, भंडारा एकोणचाळीस, गडचिरोली एकोणचाळीस पूर्णांक चार, नंदुरबारमध्ये सुद्धा एकोणचाळीस, म्हणजे बऱ्याच ताप ठिकाणी तापमान हे वाढलेलं आहे. मात्र सध्या थोडंसं तापमान कमी होईल, कारण पश्चिमेकडून वाहणारे वारे थोडेसे मध्य महाराष्ट्र कोकणात एक ते दोन दिवसासाठी वाहतील. उद्या कोकण किनारपट्टीला वाऱ्याचा वेग थोडासा वाढलेला सुद्धा अनुभवायला मिळेल, पण विशेष मोठा वातावरणात बदल होणार नाही. फक्त तापमान थोडंसं कोकण किनारपट्टीला कमी होण्याचाच अंदाज आहे. बाकी राज्यात सध्या जर आपण पाहिलं तर काही अंशी ढगाळ वातावरण आहे. इकडे कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणे आहे, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, त्यानंतर इकडे वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावतीच्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. आणि या ढगाळ वातावरणामध्ये थोडंसं नागपूरच्या आसपासच्या एक उत्तरेकडे मध्य प्रदेश लागून असलेल्या सीमावर्ती भागात आज रात्री थोड्याफार पावसाची शक्यता राहील. थोडेफार हलकासाच पाऊस झाला तर होतील, हलके थेंब होतील, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आणि थोड्याशाच भागासाठी ही शक्यता राहील. बाकी राज्यात इतर ठिकाणी पावसाचा कसलाही अंदाज आज रात्रीसाठी नाही. आणि आता आपण पाहूयात हा आठवडा राज्यात हवामान कसे राहील. उद्याचं जर आपण पाहिलं तर उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही, मात्र उष्णतेची लाट ही चंद्रपूरमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता ही उद्या आहे. तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास उद्याही चंद्रपूरमध्ये पाहायला मिळेल. तर राज्यातील इतर ठिकाणी साधारणतः विदर्भात राहिलेला भाग, मराठवाडा राहिलेला भाग आहे की इकडे सोलापूरपर्यंत तापमान साधारणतः चाळीस अंश सेल्सिअस, अडतीस एकोणचाळीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे विदर्भातील उष्णतेची लाट जेव्हा हे तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडं कमी पाहायला मिळते, त्यामुळे चंद्रपूर वगळता उद्यापासून विदर्भातील उष्णतेची लाट ही ओसरेल. तर मध्य महाराष्ट्रामध्ये तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस, किनारपट्टीला भागां तापमान हे साधारणतः चौतीस अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीपासून दूर असलेले सम जे भाग आहेत या ठिकाणी तापमान साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता दिसते. हे तापमानाचं झालं, उद्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर अठरा तारखेला अठरा तारखेलाही राज्यात पावसाचा अंदाज नाही. विदर्भातील तापमान आणि मराठवाड्यातील तापमान हे अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्रातील तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. कोकण किनारपट्टीला सुद्धा एक जसं सतरा तारखेचं तापमान होतं तसंच राहण्याचा अंदाज आहे. मात्र एकोणीस तारखेपासून राज्यातील वातावरणात बदल होईल. सर्वात प्रथम म्हणजे पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातील काही भागांमध्ये तापमान हे साधारणतः चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळू शकतं. मध्य महाराष्ट्राचे काही भाग असतील, सोलापूर, धुळे, जळगावसारखे किंवा पूर्वेकडून मालेगाव, पुणे, साताराचे पूर्वेकडील भाग असेल आणि विदर्भ असेल, या ठिकाणी तापमान साधारणतः अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. राहिलेल्या भागांमध्ये तापमान हे छत्तीस अंश सेल्सिअस, कोकण किनारपट्टीला सेम जसं सतरा तारखेला होतं तसंच तापमान राहील. आणि पाऊस हा एकोणीस तारखेलाच हळूहळू सक्रिय होताना दिसेल. एकोणीस तारखेला नागपूर, भंडारा, गोंदियाच्या एक दुसऱ्या भागांमध्ये थोड्याफार पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. हा लांबचा अंदाज असल्यामुळे यामध्ये थोडेफार बदल अपेक्षित आहेत आणि जे काय बदल होतील ते आपल्या या चॅनलवरतीच तुम्हाला कळवण्यात येतील. एकोणीस तारखेला त्या ठिकाणी पावसाची शक्यता दिसते, थोडेफार शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड स्थानिक वातावरण तयार झालं तर एक दुसऱ्या गावामध्ये हलके थेंब होतील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज एकोणीस तारखेला राज्यातील इतर ठिकाणी कुठेही नाही. एकोणीस नंतर वीस तारखेला राज्यातील तापमान पुन्हा एकदा थोडंसं काही ठिकाणी कमी होईल, पण काही ठिकाणी हे तापमान मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल साधारणतः सदतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. विदर्भातीलही तापमान सदतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस पश्चिम विदर्भातील खास करून पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि जो पाऊस असेल तो मुख्यत्वे वीस तारखेला नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह वीस तारखेला पावसाची शक्यता आहे. सोबतच एक दुसऱ्या ठिकाणी गारपीटही होण्याचा अंदाज राहील. तर वीस तारखेलाच नांदेडचा भाग असेल, अमरावती, वाशिम, हिंगोली, अकोला, यवतमाळ आणि कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, सी बेळगावचा सीमावर्ती भाग असेल. या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना ही पाहायला मिळेल. विशेष पाऊस हा पूर्वेकडेच राहील. राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. आपण हवामान विभागाचा सुद्धा जो काही अंदाज आहे तो सुद्धा पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण पहा. वीस नंतर एकवीस तारखेला पाऊस हा जो आहे भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणीच गडगडाट पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यता राहील. स्थानिक वातावरण तयार झालं तर वर्धा, अमरावती, नांदेड, लातूर, यवतमाळ किंवा कोल्हापूर, बेळगावच्या सीमावर्ती भागाच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडाफार पाऊस एकवीस तारखेला अपेक्षित आहे. यामध्ये थोडेफार बदलसुद्धा होतील.
एकवीस नंतर बावीस तारखेला पाऊस अजून कमी होईल. भंडारा चा पाऊस कमी होऊन फक्त गोंदिया गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्येच बावीस तारखेला किंवा तेवीस तारखेला थोडेफार पावसाची शक्यता राहील. तर भंडारा, चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस बावीस तेवीस तारखेला होऊ शकतो. राहिलेल्या राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही, पण पुन्हा एकदा हा लांबचा अंदाज असल्यामुळे यामध्ये थोडेफार बदल होतील. पाऊस हा जिल्ह्याची सीमा पाहत नाही, कारण शेजारच्या जिल्ह्यात जर पाऊस असेल तर तुमच्या इथेही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या सतरा तारखेला फक्त चंद्रपूरमध्ये उष्णता उष्ण लाटेचा इशारा आहे. बाकी राज्यात हवामान कोरडे राहण्याचाच अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर अठरा तारखेला हवामान हवामान विभागाने मात्र सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता दर्शवलेली आहे. मात्र बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. अठरा तारखेनंतर एकोणीस तारखेला पाहिलं तर हवामान विभागाच्या अपडेट्सनुसार एकोणीस तारखेलाच राज्यात मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज आहे. नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये एकोणीस मार्च रोजी सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गडगडाट गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. याही अंदाजांमध्ये बदल अपेक्षित आहेत. त्यानंतर वीस तारखेला हवामान विभागाच्या अंदाजानुसार भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट आहे. तर जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये जर आपल्याला एकोणीस वीस तारखेला इशारे जर दिसत नसतील तर इतर काही जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होण्याचा अंदाज विदर्भातील काही भागांमध्ये सुद्धा कायम आहे. बाकी यामध्ये बदल अपेक्षित आहेत, ते आपण येत्या दिवसामध्ये तुम्हाला कळवूच. बाकी दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.